नमस्कार मित्रांनो, God is everything या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत श्री शिवलीलामृत कथासारमधील अध्याय सहावा, ज्याचं नाव आहे चित्रांगद आणि सीमंतिनी यांची कथा. तर चला मग सुरू करू. पवित्र आर्यावर्त देशात चित्रवर्मा नावाचा राजा राज्य करीत होता. तो हरिश्चंद्र नलराजाप्रमाणे पुण्यशील, जनक भागीरथ राजाप्रमाणे प्रयत्नशील, मारुतीप्रमाणे बलवान, परशुरामासारखा पराक्रमी, बलिराजासारखा उदार होता. त्याला अनेक पुत्रांनंतर एक कन्या झाली होती. ती अतिशय सुंदर होती. तिच्या नामकरणाच्या दिवशी ज्योतिषाने तिचे भविष्य सांगितले. राजा, तुझी कन्या सीमंतिनी चौदाव्या वर्षी विधवा होईल. राजाला मोठी चिंता वाटू लागली. पुढे सीमंतिनी उपवर झाली. अधिकच ती लावण्य संपन्न दिसू लागली. तिच्या सख्याकडून तिला चौदाव्या वर्षी वैधव्य येणार हे आपले भविष्य कळले. तिला वाईट वाटले. ती याज्ञवल्क्य ऋषींची पत्नी मैत्रेयी हिला शरण गेली. नमस्कार करून आपले भविष्य कथन करून तिने सौभाग्य वर्धनाचे कोणते व्रत करावे, कोणत्या देवतेचे पूजन करावे याबद्दल विचारले. मैत्रेयीने तिला सोमवार व्रत, नमः शिवाय हा मंत्र जप आणि पूजेचे तंत्र सांगितले. कितीही संकटे आली तरी पूजेत खंड पडू न देण्याचे सांगितले. सीमंतिनीने व्रताचा उपचार म्हणून आठ दिवसात अकराशे ब्राह्मण दाम्पत्ये वस्त्रालंकार व भोजन देऊन तृप्त केली. तिच्या पित्याने राजा चित्रवर्म्याने निषध देशाचा राजा नल यांचा नातू व इंद्रसेनाचा पुत्र चित्रांगद याच्याशी सीमंतिनीचा विवाह निश्चित केला. सीमंतिनी आपले सोमवार व्रत, मंत्रजप, शिवोपासना करीत होती. शिवपूजेचे महत्त्व असे आहे की शंकराला केलेला अभिषेक पातके नष्ट करतो. शिवपूजेमुळे साम्राज्य प्राप्ती होते.
गंधायक्षा व माळ अर्पण केल्याने पती दीर्घायुषी होतो. शिवाजवळ दिवा ठेवत असल्याने वंशवृद्धी, नैवेद्य दाखविल्याने लक्ष्मी वाढते. प्रदक्षिणा केल्याने बुद्धिभ्रंश नष्ट होतो. शिवापुढे नृत्य केल्याने मुक्ती मिळते. शंकराला सर्व अलंकार अर्पण केल्याने सर्वत्र विजयप्राप्ती होते. ब्राह्मण भोजने घातल्यास ही सर्व फळे लाभतात. राजाने चित्रांगदाला त्याच्या परिवारासह बोलावून त्याच्याशी सीमंतिनीचा विवाह करून दिला. विवाहाच्या निमित्ताने अपार दान दक्षिणा देऊन ब्राह्मण संतुष्ट केले. विवाहानंतर चित्रांगद सीमंतिनीसह आपल्या राज्यात ठेवून घेतले. एकदा चित्रांगद अपार सेना, नोकरचाकर घेऊन वनात शिकारीसाठी गेला. कडक उन्हामुळे हैराण झालेले ते सर्व थंडाव्यासाठी यमुना नदीमध्ये नौकाविहार करू लागले. अचानक जोराचा वारा सुटला. नावेला हेलकावे बसू लागले. नौकेत घाबरून सर्वजण धावपळ करू लागले. नाव पलटून सर्वजण नदीत पडले. जोराच्या प्रवाहामुळे वाहून गेले. वाचलेले वीर पाठीराख्यांनी त्वरेने राजा चित्रवर्म्याकडे धाव घेतली. जो काय प्रकार झाला ते सर्व त्यांनी राजाला सांगितले. राजा, राणी, सीमंतिनी धावत यमुनेच्या तीरावर पोहोचले. सीमंतिनी शोक करू लागली. सर्वांना अपार दुःख झाले. ही वार्ता निषिध देशात चित्रांगदाचा पिता इंद्रसेन व त्याची राणी लावण्यवती यांनाही कळली. तेही धावत आले. दोन्ही परिवार शोककुल होऊन हतबल झाले. राणीला लावण्यवती चित्रांगदाची माता विकल्पाने शोक करू लागली. मी कोणते पाप केले? सोमवारी अन्नभक्षण केले का? शिवरात्रीचा उपवास मोडला का? कीर्तनात विघ्न केले की साधुसंतांची निंदा केली? परधनाची अभिलाषा केली की गुरुचा द्वेष केला? कोणाच्या तोंडाचा घास काढला की माया लेकराची ताटातूट केली? शिवविष्णू यांच्यात भेद केला?
अशी स्वतःला दूषणे देऊ लागली. इंद्रसेन व लावण्यवती हे दोघे आपल्या राज्यात परत गेले. तोपर्यंत शत्रूने त्यांचे राज्य बळकावले व राजा राणीला कैदखान्यात ठेवले. इकडे सीमंतिनीने सर्व भोग वर्ज्य करून शिवव्रत, नामजप, शिवाचे स्मरण करीत राहिली. ब्राह्मण भोजने होत होती. अशी तीन वर्षे गेली. इकडे ज्यावेळी नौका पाण्यात बुडाली तेव्हा चित्रांगद खोल तळाशी गेला. तेथे त्याला नागकन्यांनी पाताळलोकी नेले व तेथील प्रमुख राजा तक्षकासमोर उभे केले. चित्रांगदाने तक्षकाला नमस्कार केला, त्याची स्तुती केली. निर्भयपणे हात जोडून उभा राहिला. तक्षकाने त्याला त्याचा वृत्तांत विचारला. तेव्हा चित्रांगदाने जे घडले ते सर्व सांगितले. तक्षकाने प्रश्न केला, तुम्ही कोणत्या देवाची उपासना करता? यावर चित्रांगदाने उत्तर दिले, आम्ही त्या आदिपुरुषांची अर्थातच शंकराची उपासना करतो, ज्याने प्रकृती पुरुष इच्छेने निर्माण करून अनंत ब्रह्मांडे आणि लीला रचली. पुन्हा ती मोडून पंचमहाभूते प्रकृती व पुरुष यात विलीन केली आणि त्या दोघांना आपल्या स्वरूपात विलीन केले. तो सदाशिव आमचे इष्टदैवत आहे, ज्याच्या मायेने सत्वगुण म्हणजे विष्णू, रजोगुणाने ब्रह्मदेव, तमोगुणाने रुद्र निर्माण झाले. पाताळ, अंतरिक्ष, दसदिशा, पंचतत्वे, नद्या, समृद्ध, अष्टधातू, भस्म, मृतिका व्यापून जो उरला आहे. सूर्य ज्याचे नेत्र, चंद्र ज्याचे मन, विष्णू अंतकरण, ब्रह्मदेव बुद्धी, रुद्र हा अहंकार, इंद्र ज्याचे हात, यमदाढा असा जो विराट रूपधारी, ज्याचे अवयव देवता चक्र आहे, अकरा रुद्र, बारा आदित्य त्याचे सेवक आहेत. त्या शिवाचे महात्म्य मी काय वर्णावे?
शंकराची अशी मनापासून चित्रांगदाने स्तुती केली. ती ऐकून तक्षकाला खूप आनंद झाला. चित्रांगदाला त्याने उठून प्रेमाने आलिंगन दिले. नागलोकातील विविध अद्भुत गोष्टी दाखवून त्याचा उपभोग घेण्याची चित्रांगदाला विनंती केली आणि नागलोकात राहण्याचे सुचविले. चित्रांगद म्हणाला, नागराज, आपण मला इथे राहण्यास सांगता. आपण थोर मनाने दयाळू आहात, परंतु मी माझ्या मातापित्याचा एकुलता एक पुत्र आहे. माझी पत्नी सीमंतिनी अवघी चौदा वर्षाची आहे. माझ्या विरहाने ते सर्वजण व्याकुळ होऊन प्राणत्याग करतील. मला त्यांची काळजी वाटते. तक्षकराज, माझ्यावर कृपा करा आणि मला माझ्या घरी पोहोचण्याची व्यवस्था करा. असे म्हणून चित्रांगदाने तक्षक राजाचे पाय धरले. त्याच्या बोलण्यातील माता पित्यावरचे प्रेम, पती या नात्याने पत्नीची काळजी हे सर्व भाव पाहून तक्षकराज प्रसन्न झाला. त्याने चित्रांगदाला भूमीवर दुर्मिळ असणाऱ्या असंख्य वस्तू, रत्ने, दिव्य वस्त्रे, अलंकार, चिंतामणी एका गाठोड्यात बांधून एक प्रचंड राक्षस सोबत दिला, ज्याच्या डोक्यावर हे सर्व साहित्य दिले. चित्रांगदाच्या माथ्यावर हात ठेवून त्याला बारा हजार हत्तीचे बळ देत तक्षक म्हणाला, मदतीसाठी तू ज्यावेळी माझे स्मरण करशील त्या क्षणी मी तुझ्या पाठीशी असेन. असे म्हणून बसण्यासाठी एक घोडा चित्रांगदाला देऊन एक ज्येष्ठ सर्प भेटीच्या वस्तूसह पाण्यातून चित्रांगदाला यमुनेच्या तीरावर पाठविले. चित्रांगद यमुनेच्या तीरावर आला. सभोवती पाहू लागला. त्यावेळी सीमंतिनी स्नानासाठी यमुना तीरावर आली होती. दोघांनी एकमेकांकडे पाहिले, परंतु ओळखले नाही. चित्रांगदाच्या गळ्यात सर्पमणी माळा, पाचूचा कमरपट्टा होता. सीमंतिनीच्या गळ्यात मंगळसूत्र, कपाळी कुंकू, डोळ्यात काजळ, सौभाग्यचिन्ह नव्हते. शिवाय उपवास, चिंता, दुःखाने ती कृश झाली होती. चित्रांगदाने तिला परिचय विचारला.
तेव्हा तिने तिच्या पतीचे दुर्दैवी निधन, सासू सासऱ्याच्या बंदिवासाबद्दल सांगितले. आपण एक सिद्ध पुरुष आहोत हे सांगून त्याने सीमंतिनीचा हात हातात घेऊन म्हणाला, तुझा पती जिवंत असून आजपासून तिसऱ्या दिवशी तुझी त्याची भेट घडवीन. कुणालाही ही गोष्ट सांगू नकोस. असे म्हणून वेगवान घोड्यावर बसून स्वतःच्या नगराकडे गेला. नगराबाहेर उपवनात उतरला. त्याच्याबरोबर आलेल्या सर्पराजाने मनुष्यरूप घेतले आणि नगरात फिरून सर्वांना सांगितले की चित्रांगद सिद्धी प्राप्त करून घेऊन बारा हजार हत्तीचे बळ मिळवून येत आहे. त्याच्या पुढे शत्रूचा निभाव लागणार नाही. स्वतःचा सर्वनाश टाळायचा असेल तर इंद्रसेन राजा, लावण्यवती राणी यांना त्यांचे राज्यपद देऊन जीव वाचवा. नगरामध्ये खळबळ माजली. तो सर्पराज गुप्तपणे बंदीखान्यात इंद्रसेन लावण्यवतीची भेट घेऊन त्यांना सर्व वृत्तांत निवेदन केला. ते ऐकून ते खूप आनंदी झाले. तोपर्यंत ज्यांनी राज्य बळकावले होते ते बंदीखान्यात आले. त्यांनी राजा इंद्रसेन, राणी लावण्यवतीला मुक्त केले. त्यांच्या पायावर डोके टेकवून अन्याय केला म्हणून त्यांची क्षमा मागितली. सन्मानाने त्यांना राजवाड्यात नेऊन राजसिंहासनावर बसविले. राजा इंद्रसेनाने त्यांना क्षमा केली. चित्रांगदाच्या क्रोधापासून संरक्षण देण्याचे अभय दिले. आलेल्या ब्राह्मण रूप घेतलेल्या सर्पराजासह राजा इंद्रसेन, राणी लावण्यवती मोठा लवाजमा घेऊन नगराच्या बाहेर उपवनात आपल्या मुलास भेटण्यास गेले. माता पित्याला पाहताच चित्रांगद धावत आला. त्यांच्या पायावर डोके टेकविले. लावण्यवतीने मुलाला मिठी घातली. आनंदाने रडूही लागली. चौदा वर्षाच्या वनवासानंतर श्री रामप्रभू कौसल्येला भेटत आहेत. याप्रमाणे ती माया लेकरे परस्पराला भेटली.
मायपित्याबरोबर चित्रांगद नगरात आला तेव्हा सर्व नगर सजविले होते. मंगलवाद्ये वाजत होती. चित्रांगदाच्या येणाऱ्या मार्गावर फुलांच्या पायघड्या घातल्या होत्या. सुवासिनींनी चित्रांगदाला पंचारतीने ओवाळले. प्रजेचे प्रेम पाहून चित्रांगद प्रसन्न झाला. इंद्रसेन राजाच्या सेवकांनी आर्यवर्तास जाऊन चित्रवर्म्य राजाला ही वार्ता सांगितली. राजाने चित्रांगद, इंद्रसेन राजा, लावण्यवती यांना आपल्या राजवाड्यात येण्याचे निमंत्रण केले. सीमंतिनी आणि चित्रांगदाचा पुन्हा विधिपूर्वक विवाह लावून दिला. विवाह सोहळा संपन्न झाल्यावर चित्रांगद सीमंतिनी सह निषध देशास गेला. राजा इंद्रसेनाने चित्रांगदाला राज्याभिषेक करून निषध देशाचा राज्यकारभार सोपवून शंकराची आराधना करण्यास अरण्यात सपत्नीक निघून गेला. सीमंतिनीला चित्रांगदाप्रमाणेच महापराक्रमी असे आठ पुत्र झाले. शिवव्रताचे मनोभावी आचरण करीत त्याने दीर्घकाळ राज्य केले. आणि या ठिकाणी अध्याय सहावा समाप्त होतो. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण अध्याय सातवा बघणार आहोत. धन्यवाद.